Chiplun. आणि या मुलींकडून या गोविंदा थराची रचना काही क्षणातच, काही सेकंदातच डोळ्याचं पातळ लवतं ना लवतं तोपर्यंत केली जाणार आहे. हा क्षण चुकवू नका. नंदगोपिका महिला मंडळ, गोविंदा पथक चिपळूण. आणि काही वेळातच दुसरा, दुसरा, तिसरा, तिसऱ्या थराची रचना काही क्षणातच दुसऱ्या थराची रचना पूर्ण झालेली आहे. तिसऱ्या थराची सुरुवात. अत्यंत सुंदर, एक उत्तम आत्मविश्वास. हे आम्ही करू शकतो, नवे केलंय. जोरदार टाळ्या या पथकासाठी. आणि फिरता मनोरा अत्यंत सुंदर. तिसऱ्या सलामीला फिरतं पथक नंदगोपिका महिला मंडळ गोविंदा पथक चिपळूण यांचे लाख लाख धन्यवाद. श्री सूरज लाड ती बाळी बरोबर नृत्याचा आनंद घेत आहे.
देखो अरे देखो कहीं ऐसा ना हो जाए, चोरी करे मक्खन मेरा जिया भी चुराए। देखो अरे देखो कहीं ऐसा ना हो जाए, चोरी करे मक्खन मेरा जिया भी चुराए।
अत्यंत सुंदर नजारा आपण सगळेजण पाहतो आहोत आणि या सगळ्याचे साक्षीदार आपण आहात. असा दृश्य कुठेही पाहायला मिळालं नसेल.
बहुत बोलो ठुमक ठुमक चलो, चिल्लाओ कि सब कहेगा छोरी नगरी आगे पीछे अरे तेरा शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया है रज का बाका संभाल तेरी नगरी रे।
धन्यवाद विनोदजी.
ओ आया है रज का बाका संभाल तेरी नगरी रे।
श्री आणि सौ विनोद झगडे, नम्रताताई झगडे आपल्या या लेकी बाळींसह आनंदाचा क्षण लुटताना.
जाने क्या पर्दा अगर हटता नहीं होना, जाके गमला में जरा शक्कर देखे छोड़ा, जाने क्या पर्दा अगर होता कहीं गोरा, जाके गंगा में जरा शक्कर देखे छोड़ा.
बिटिया चमकाती रस्ते में ना जा, मैं चला भी है गोकुल का राजा, मैं चला भी है गोकुल का राजा.
पड़ जाए नहीं पाला, राधा के नहीं लाला, फिर रोएगा गोविंदा, मारेगी ऐसा फंदा, गर्दन पे बांधेगी चुनरी रे. गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे.
आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे, ओ आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे. मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे, ओ आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी रे.
मोरया. जय. आणि नंदगोपिका महिला गोविंदा पथकाकडून या ठिकाणी रचना सुरू होते. आणि सगळ्यात महत्वाचं, त्या पब्लिकला माझ्या विनंती आहे की त्या पळत येऊन आपला थरांचं रचना करणार आहेत, त्यामुळे कृपया त्यांना थोडी जागा द्या अजून तिथे. आवाज कृपया वाढवा. क्या बात है, जोरदार टाळ्या. रचना पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. दुसरा थर आपण रचलेला पाहतो आहोत. तिसऱ्या थराची रचना सुरू झाली आहे. सहजतेनं तिने आपल्याला ही सलामी दिली आहे.